तपासासाठी अंजनीच्या तपासासाठी
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी.
महारुद्राला पाठी, महारुद्राला पाठी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी.
रुद्राला पोटी, बाळरुद्राला पोटी, अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी.
राम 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 राम
राम राम शेजास राम राम. शेजास बराच घाबरेल दिशा मला.
राम राम. तुला मग कधी ना निरोप दिले?
मला कधी नी बातमी लागली.
कुठं गेल तू?
मूळ कुठा साव शेजाशनी घर बाबा बठी रिब रिब होई गई.
अखी रिबरीब गाव मा रिबरीब, घर मा रिबरीब, काय करना पडेल?
गाव मग रिब रिब ना लग ना मी तुम्हाला चालवर काढली.
हा नरा
सावरी चिडवू आव बगळी भूताऊ आव भूतार करव.
नरा
मग दोनच शब्द सांग तू का दडकाई. सावरी चिडवू आव बगळी भूताऊ अवतार करव.
नरा हाय काय? अहो काय सामान?
आव तो बीर कंगन.
वीर कंगन हे कसाला लाग?
हा अहो बोलता काम पड.
काय काम पड?
हा याला डगरी खात नाही, याला भूत खात नाही, याला यम खात नाही, याला येताळ खात नाही, याला कुत्रा सुद्धा खात नाही.
काय काम पड? काय कारण का बरं खात नाही? काय का बरं खात नाही?
याला कसं खात नाही?
कसं खात नाही?
ये मका सकाळी पितळ बेडा त्यामुळं खात नाही रे.
बेड पाहिजे माणूस सुद्धा,
बेड माणूस सुद्धा बेड पाहिजे. त्याला डगरी खात नाही, त्याला भूत खात नाही, त्याला यम खात नाही, त्याला येताळ खात नाही. जिताला तर नाहीच नाही, पण मरेला सुद्धा खात नाही रे.
पण बेड पाहिजे.
अवघड्या सावरी चिडव, अवघड्या वागळे भूताव, अवघड्या उतार करव.
नरा भक्तीच ना रात काढी रे,
भक्ती मग रात काढिले ना तर दिवस काढिले.
याला गुरु कोण?
गुरु बिरुना तपास नाही.
काय करना पड?
बठी न बठी सपनी द्या त्याला चार वाज्या पहिलीच ना पड.
सपनी द्यायला काय करना पड? यालाच गुरु करायला पाहिजे. चार वाजा पहिलीच ना पड.
म्हणजे मलाच गुरु बुवा करायला पाहिजे असेल ना.
हा
चार वाज्या पहिली द्यायला पाहिजे, कमीत कमी अकरा वाजायला उठायला पाहिजे. अकरा तर बारा वाजायला उठायला पाहिजे.
हा
मग त्यांची पोट माची कट कट करव.
मग रात काढिले.
रात काढिले ना तर दिवस काढिले.
भक्ती सांग.
हा भक्तिमय सांगू पण पिवाला नको पाहिजे.
भक्ती. आता तुना जीव आम्ही काला देऊ?
माना जीवा तो घाबरशील नको.
नी.
हा अजिबात बिवशील नको.
नी. नी.
हा अवघड राजा वाडूर, अवघड इलम देवर, आणि तिला मोठी घराणी नाही भाऊ बी दिला लवर.
हा. नर
नुसते अंग राखण सांगी तर तू मुगा दडकाय त्या त्या मांग उभा राहिला त्यात नुसता तन बोळी सामज न करता.
राजा वाडू.
हा त्या अंगला कडी सुद्धा त्या तन सगरा मगरा येत.
राजा वाडू.
राजा वाडू इलमदेव.
इल्लमदेव. राजा वाडू म्हणजे काय?
हा
राजा वाडू म्हणजे
उगा तो बीर कंगन बांधले होते मला सांगत. राजा वाडू, राजा वाडू म्हणजे काय अशा ना?
हम्म
राजा वाडू म्हणजे काय अशा ना?
हम्म
सायटी करी वाडू का चाटू करी वाडू त्यांना नाव राजा वाडू.
इलमदेव.
इलमदेव म्हणजे तो डालखा काय झिला आणि देतेस ना बास इलमदेव.
एवढी जिल्हा सभा.
हा मग
नर बरोबर. मोठी करणी.
मोठी घरणी रात
रात बितला लव
आई उजाळा माझी बात लवत नाही अंधारा ती बोळ मज लव.
अंधारा. असं.
हा आणि ती अंगराखण सांगी खरी भक्ती सांगेल नाही सांगू.
भक्ती सांग. सांग. सांग.
ए काच बंद अंगणी आता उभी नावाय,
काचबंद अंगण्याचा उभी नाव,
ए काच बंद अंगणी आता उभी नावा,
ए काचबंद अंगण्याचा उभी नाव,
अरे सुरान सोपडा तिने बनवा नावा,
श्रीरामी टोकईनी बनवी नाव,
अरे सुपडा ना पकडाईने बनवा नावा,
सुपडाना पकडाईनी बनवा नाव,
अरे शिरावणी शपईने बनवी नावा,
शिरावणी चपईनी बनवी नाव,
ए शिरावणी शपईने बनवी नावा,
शिरावणी चपईनी बनवी नाव,
अना इळानी टोकरीने बनवी नावा,
आणि टोकईनी बनवी नाव,
अना बाराना टाई मजया नावा,
बाराना टाई मजया नाव,
ए बाराना टाई मजया नावा,
बाराना टाई मजया नाव,
अना गाव मना रोळी दिदी नावा,
गाव मना आरोळी दिदी नाव,
अना गाव महिला कुत्राईनी बनवा नावा,
गाव मैला कुत्राईनी बलवा नाव,
ए कुत्राना घोडाईनी बनवा नावा,
कुत्राना घोडाईनी बनवा नाव,
ए कुत्राना घोडाईनी.
बनवा नावा
कुत्राना घोडाईनी बनवानावा
अन घोडावर बशी सन चाल नावा
घोडावर बची जना चालनावा
अन गावनी गली मही चाल नावा
गावनी गल्ली मै चालनावा
ए चकरी मकरी चकरी मकरी येर नावा
सगळी मागरी सगळी मागरी हर्रनावा
ए चकरी मकरी चकरी मकरी येर नावा
सगळी मागरी सगळी मागरी हर्रनावा
ए गुगु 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 कर नावा
ए गुगु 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 करनावा
ए पार्वती ना सुमार्जिनी धर्रा नावा
ए पार्वतीना सुमार दिनी दर्रानावा
ए घोडावर बशी सन चाल नावा
ए घोडावर बची जना चालनावा
ए गुगु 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 कर नावा
ए गुगु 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 करनावा
अन गली मही चाल भाऊ चाल नावा
ए गल्ली बाई चाल भाऊ चालनावा
आणि कट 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 कर नावा
ए चक्का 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 करनावा
अन गावना मारवती ना सुमार दर्रा नावा
ए गावडा मारवती ना सुमार दर्रानावा
ए मारवती ना मंदिर जाई सन उभी नावा
ए गावडी ना जाई जना उभी नावा
ए मंदिर जाई सन उभी नावा
मंदिर मा जाई जना उभी नावा
ए घोडावरी उतरी सन पड नावा
ए घोडावरी उतरी जना पळ नावा
ए पायरीनी पायी पड नावा
ए पायरी पाहिती मी पळ नावा
अन मंदिर मागुसी सन गई नावा
ए मंदिर मागती जना गई नावा
अन मारवती पजाई सन उभी नावा
ए पार्वती जाई जना उभी नावा
अन मारवतीला चकरी मकरी चकरी मकरी चकरी मकरी येर नावा
पार्वतीला सगळी मगरी एर्र नावा
ए मारवतीला चकरी मकरी येर नावा
पार्वतीला सगळी मगरी एर्र नावा
शेजार गावनी मारवती बघाई तसं जाईन काय करत हा?
काय करा काय करा
ए लाता कोकरी कोकरी आज्ञा मांग नावा
लाता कोकरी कोकरी हात्या मांगनावा
ए पडी पडी आज्ञा तिने मांग नावा
लाता कोकरी कोकरी हात्या मांगनावा
ए रडी रडी आज्ञा तिने मांग नावा
रडी रडी हात दिवी मांगनावा
ए रडी रडी आज्ञा तिने मांग नावा
रडी रडी हात दिवी मांगनावा
शेजार तसं जाईन काय कर लाटा खोकरी खोकरी आज्ञा मांग पडी पडी आज्ञा मांग रडी रडी आज्ञा मांग तेवढी गाय मग काय होईना ए मारवती चकाटाई उठना नावा
बोला काय करा बराबर वा वा मग काय होईना
पार्वतीच्या कटाही उन्हानावा
ए मारवती चकाटाई उठना नावा
पार्वती तिच्या कडाही उठणार नावा.
शेजात मारवती शेकाट आई उठणार, मारवतीने काय करा?
हा. काय करा?
पट करते आणि आगडला गोटा उसली ना ना आत होतच वा आत होतच होटा काला तशा माई मारवतीला डोकाडी पडणार तशा मारवतीनी गोटा खाल टाकी मग टाकी मग टाकी मग दिधा नाव.
मारवती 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 तुला माहित?
हा हा कज
मारवती कोण हो तुला माहित?
हा
तेहतीस कोटी देव बंदी खानावर ठेवला रावणनी.
तो रातलाच काढी लिहून येईल.
आणि तो तू नाही, तुना कोण तो?
हा आम ना कोणाशा डोसा बास
तुमना कोण? हा? नाही नाही
कज
ठगनास तू.
ना
मग
तेवढी घाई मग काय होईना.
काय होना?
भक्तीवर ध्यान ठेव.
हा हा
हा गाव ना काय नाव? आनंदा ना?
आनंदा. हा
हा आनंदा ना?
हम्म
हा आनंदा. हा त्या गावने लोक काय सांगा का बाळू बाबा येच.
एक हा
हा या कुलही बाबार देवलीला जाऊ दे.
डगऱ्या
हा रंगळ्या संगळ्या वयात त्या तर त्यावरी भक्तीवर ध्यान ठेव.
बराबर.
एवढी लोकशी खर्च करा.
मग
तीन दिवस जेवायला दिदा, आज आपाला बी दिदा.
हा मग मग
हा तेवढी गाय मग भक्तीवर तू ध्यान ठेव.
बराबर.
आता कंग चालली अशा.
हा हा
हा एक पटकरी फिरीसन पळ नावाय
पटकर पीर सर पळनावा.
अना मसन काय ना सुमारती दर्रा नावाय.
ए मसन काय ना सुमारती दर्रनावा.
ए मसन काय मजा सन उभी नावाय.
मसन काय मजाई सना उभी नावा.
ए मसन्या बुद्ध मांगती लावा नावा.
मसन्या भूत मांगती लावा नावा.
अना शिवर जाई सन ती उभी नावाय.
शिवलाई सन उभी नावा.
ए शिवर जाई सन ती उभी नावा.
शिवलाई सन तिबी उभी नावा.
ए मोठा रानवा मांगती लावा नावा.
मोठा रानवा मांगती लावा नावा.
अना सूर्यातळा सुमारती दर्रा नावा.
ए सूर्यतळा सुमारती दर्रा नावा.
अना दखन बाजूला आता ती पीर नावा.
ए दखन बाजूला दिवी पिर नावा.
ए बावन बुद्ध मांगती लावत नावा.
ए बावन बुद्ध मांगती लावा नावा.
अना बारदेवला उतरी सन गाई नावा.
ओ बारडवीला उतरी सन काही नावा.
ए बारदेवला उतरी सन गाई नावा.
ए बारडवीला उतरी सन काही नावा.
शेजात रात काढिले ना तर दिवस काढिले अशी गाय सूर्य दखन बाजूला फिरणी.
बारडवली ना सूर्यातळ.